सर्व शाळांना उन्हाळी सुट्टी सुरू झाली आहे, तर यंदा उन्हाळ्यानं कहर केलाय. अशावेळी थंडगार पाण्यामध्ये मनसोक्त पोहण्यासाठी Kolhapur आतील रंकाळ्याजवळच्या खणीमध्ये चांगलीच गर्दी होऊ लागली आहे. या नैसर्गिक खणीमध्ये स्वच्छ पाणी असल्यानं आणि मोफत पोहायला मिळत असल्यानं समाधान व्यक्त होतंय.
Kolhapur शहरात महानगरपालिकेचे 3 जलतरण तलाव आहेत. त्यापैकी 2 जलतरण तलाव सुरू आहेत. मात्र या तलावात पोहण्यासाठी शुल्क द्यावं लागतं. शिवाय जलतरण तलावातील पाण्यात क्लोरीनचं प्रमाण जास्त असतं अशी अनेकांची धारणा आहे. सध्या कडक उन्हाळा आहे. अशावेळी पंचगंगा नदी, राजाराम तलाव आणि रंकाळ्यातही पोहण्यासाठी अनेक जण आवर्जून येतात. पण अशा खोल पाण्यात पोहणं तितकंसं सोपं नसतं. दुसरीकडं रंकाळ्या शेजारीच असलेली खण मात्र अजूनही स्वच्छ पाणी टिकून आहे. सध्या सर्व शाळांना सुट्ट्या आहेत, त्यामुळं आपल्या मुलांना पोहायला शिकवण्यासाठी अनेक पालक आवर्जून रंकाळा खणीवर येऊ लागलेत. अगदी पहाटे 5 वाजल्यापासून रंकाळा खणीवर वर्दळ सुरू होते. सकाळी 6 नंतर तर लहान मुलांच्या चिवचिवाटानं खणीचा परिसर भरून जातो. खणविहार तरुण मंडळानं खणीची उत्तम देखभाल केली असून पाणी शुद्ध राहण्यासाठी चांगली यंत्रणा ठेवली आहे. शिवाय पोहायला येणाऱ्यांच्या सुरक्षेसाठी रोप बांधला असून मुलींसाठी स्वतंत्र चेंजिंग रूम तयार करण्यात आली आहे. त्यामुळं मुली आणि महिलासुद्धा बिनधास्तपणे या खणीमध्ये पोहायला येतात. खणीच्या पाण्यात उतरण्यासाठी स्टीलची शिडी बनवली असून सिमेंटच्या पायऱ्याही तयार करण्यात आल्या आहेत. सुरक्षित आणि मोफत पोहायला मिळत असल्यानं दररोज खणीवर तुडुंब गर्दी होतीये. लोकसहभागातून एखादं उत्तम काम कसं होऊ शकतं हे खणविहार मित्रमंडळानं दाखवून दिलंय.